ज्येष्ठ अभिनेते Nana Patekar यांनी सध्याच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर भाष्य करताना संताप व्यक्त केला. सध्याची राजकीय परिस्थिती पाहून गुदमरल्यासारखं होतं. राज्यात सुरू असलेल्या जातीपातीच्या राजकारणाला तरुणांनी मतदानातून उत्तर द्यावं, गर्दीचा भाग होऊ नका, असं आवाहन देखील Nana Patekar यांनी केलं आहे.
पॉलिटिकली सोशली जो हो रहा है हमारे इर्द गिर्द, तो कभी कभी वो बातें देख के घुटन सी महसूस होती है, लेकिन आपके किरदार के जरिए आप यहाँ उस पर एक टिप्पणी कर सकते हैं, भाष्य कर सकते हैं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.